नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या share market marathi YouTube चॅनलवर. आज आपण स्टॉक मार्केटचा असा एक महत्त्वाचा विषय उलगडून बघणार आहोत की ज्यामुळे तुम्ही डेरिव्हेटिव्हज आणि फ्युचर ऑप्शन्स नीट समजू शकता. मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये चार्ट बघितले असतील, किंमत वाढते, किंमत कमी होते, पण खरं तर ट्रेडिंगमध्ये फक्त भाव पाहून चालत नाही, त्याच्या मागे कोणत्या प्रकारचे ट्रेड्स buildup होत आहेत हा गेम आपल्याला समजला पाहिजे. आणि हा गेम समजून घेतला तर तुम्ही कोणाच्या पण टिप्स फॉलो करणार नाही, तुम्ही स्वतःहून एक इंडिपेंडंट थिंकर म्हणून ट्रेड कराल, स्वतःचे स्वतः ट्रेड तुम्ही जनरेट कराल. तर आज आपण एक चार महत्त्वाचे शब्द समजून घेणार आहोत. आपण मागे एक व्हिडिओ बनवलेला होता, short covering म्हणजे काय, मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंगचा वापर कसा करून घ्यायचा, याच्याबद्दल त्या दिवशी मार्केटमध्ये झालेल्या कंडिशननुसार मी काही चार्ट्स तुम्हाला समजून सांगितलेले होते. परंतु आता आपण बाकीचे जे इतर तीन प्रकार आहेत तर ते समजून घेणार आहोत. तर हे टोटल चार प्रकार कोणकोणते आहेत तर ते बघूयात आपण. पहिला जो आहे तो म्हणजे long buildup, दुसरा आहे long unwinding, तिसरा आहे short buildup आणि चौथा आहे short covering. हे चार शब्द आपल्याला काय सांगतात, चार्टवरून आपण त्यांची ओळख कशी करायची आणि प्रॅक्टिकल ट्रेडिंगमध्ये त्यांचा फायदा कसा घ्यायचा हे आपण स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. तर चला सुरू करूया आपण आपला आजचा विषय. सर्वात पहिला जो टॉपिक आहे तो म्हणजे long buildup. सिंपल भाषेमध्ये जर कधी सांगायचं झालं तर जेव्हा स्टॉकची किंमत वाढते आणि त्याच वेळेला open interest पण वाढतोय तेव्हा आपण म्हणतो की long buildup तयार झालेला आहे. आता हे open interest म्हणजे काय हे काहींना माहिती नसेल तर त्याच्यासाठी मी थोडक्यात सांगतो की open interest म्हणजे एखाद्या एफ अँड ओच्या स्टॉकमध्ये किती कॉन्ट्रॅक्ट्स मार्केटमध्ये ऍक्टिव्ह आहेत. जर आपण एखादा फ्युचर जर कधी बाय करायचं म्हटलं किंवा बाय केला, आपण ती पोझिशन जी ती क्लोज केलेली नाहीये तर ती पोझिशन ओपन आहे. ज्यावेळेला आपण ती पोझिशन जी ती क्लोज करू त्यावेळेला आपण त्याला म्हणतो पोझिशन क्लोज केली, परंतु ती पोझिशन आपण ज्यावेळेस घेतलेली आहे तर तिला म्हणतो आपण ओपन पोझिशन. तर असे मार्केटमध्ये किती कॉन्ट्रॅक्ट्स ऍक्टिव्ह आहेत ही संख्या मोजली जाते आणि त्या संख्येला म्हटलं जातं open interest. आणि जर कधी open interest वाढतोय म्हणजे पोझिशन्स नवीन ज्या आहेत त्या बिल्ड होत आहेत. आता जेव्हा किंमत पण वर जाते आणि open interest पण वरती जातोय म्हणजे ट्रेडर्स खरेदी करून बसतायत, हा एक बुलिश सिग्नल आपल्याला असू शकतो. आता उदाहरण आपण समजून घेऊ. आता रिलायन्सचा फ्युचरचा चार्ट आहे. रिलायन्स जर समजा अडीच हजार रुपयाला आहे, अडीच हजार रुपयावरून पंचवीसशे तीस रुपयापर्यंत गेला आणि त्याच वेळेला open interest जो दहा लाख होता तर तो दहा लाख वरून अकरा लाख झाला, म्हणजे मार्केटमध्ये प्राइस पण वाढलेली आहे, पंचवीसशेची पंचवीसशे तीस झालेली आहे आणि open interest जो होतो दहा लाख वरून अकरा लाख झालेला आहे. म्हणजे long पोझिशन बिल्ड होत आहेत, म्हणजे बरेचसे मार्केटचे पार्टिसिपंट जे आहेत ते long पोझिशन क्रिएट करतायत.
म्हणून त्याला म्हणतात की long buildup क्रिएट करतायत म्हणजे बिल्ड करतायत, म्हणून त्याला म्हणतात long पोझिशन बिल्ड होत आहेत. आता याचा ट्रेडिंगमध्ये आपल्याला काय वापर करता येऊ शकतो? जर तुम्ही इंट्राडे ट्रेडर आहे आणि तुम्हाला जर असं दिसलं की open interest पण वाढतोय आणि प्राइस पण वाढते, तर तुम्हाला बुलिश साईडला ट्रेड घेता येऊ शकतो. मोमेंटम ट्रेडर्स याचा वापर करू शकतात आणि स्टॉप लॉस जो आहे तो थोडा खाली आपण ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला जास्त नुकसान होणार नाही. म्हणजे काय, तर प्राइस वाढते, open interest वाढतोय, तर आपण long buildup क्रिएट झाल्यामुळे आपण बुलिश ट्रेड जो होतो त्याच्यामध्ये इंट्राडेमध्ये घेऊ शकतो. स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्ही एखादा पोझिशन जे ते घेऊन बसू शकता आणि वाट बघू शकता. तुमचं दोन टक्के, तीन टक्के, चार टक्के जे काही तुमचं प्रॉफिट घ्यायचं ठरलेलं असेल तेवढं तुम्ही प्रॉफिट घेऊ शकता. आता दुसरा जो भाग आहे तो म्हणजे long unwinding. हे long build-upच्या एक्झॅक्टली विरुद्ध आहे. म्हणजे याच्यात काय होतंय, स्टॉकची किंमत खाली जाते आणि open interest जो आहे तो सुद्धा कम कमी होतोय. म्हणजे ज्या ज्या स्टॉक्समध्ये ऑलरेडी open interest वाढलेला होता तर तो open interest आता कमी होतोय आणि सोबतच स्टॉकची किंमत पण कमी होते, म्हणजे एक्झॅक्टली long build-upच्या विरुद्ध. तर याचा काय अर्थ होतो, तर जे लोक आधी खरेदी करून बसलेले होते ते आता आपली long पोझिशन जे ते सोडताय. एकतर ते त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करत असतील किंवा स्टॉक खाली येतोय म्हणून पॅनिक होऊन सेलिंग करत असतील. आता उदाहरण जर कधी समजून घ्यायचं झालं तर इन्फोसिस एखाद्या दिवशी जे आहे ते सोळाशे वरून पंधराशे ऐंशीला आला, म्हणजे प्राइसमध्ये डिक्लाइन आली, म्हणजे प्राइस जी ती खाली गेली आणि open interest पण कमी झाला. जो आधी दहा लाख होता तर तो आता आठच लाख झालेला आहे. तर इन्व्हेस्टर जे ते long जे होते पूर्वी इन्फोसिसवर, तर ते long त्यांचे कट करतायत, अनवाइंड करतायत, असा त्याचा अर्थ. आणि त्याचा मग आपण ट्रेडिंगमध्ये कसा वापर करून घ्यायचा, तर हे पाहून तुम्ही short ट्रेडमध्ये पोझिशन घेऊ शकता, कारण की डिमांड जी ती कमी होते. डिमांड आणि सप्लायचाच गेम असतो सगळीकडे, तर डिमांड कमी होते म्हणून तुम्ही short ट्रेड घेऊ शकता. फ्युचर तुम्ही सेल करू शकता, पुट वगैरे बाय करू शकता, असा वापर करून तुम्ही ट्रेडिंग करू शकता. किंवा बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेस long unwinding होतं त्यावेळेला साईडवेज मुवमेंट जी ती होत असते, म्हणजे मार्केट जे आहे ते थोडंसं वीक आहे असं आपल्याला त्याच्यामधून कळू शकतं. आणि त्याच्यानुसार तुम्ही ऑप्शनच्या स्ट्रॅटेजीज वापरू शकता, कॉल सेल पण करू शकता, पुट पण सेल करू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने प्राइस ऍक्शनचं स्ट्रक्चर तयार होत असेल त्यानुसार. रिस्क याच्यामध्ये मोठी नसते, कारण की फक्त आधीचे long जे आहेत ते एक्झिट होत आहेत, त्याच्यामुळे तेवढाच तो इफेक्ट जो होतो याच्यामध्ये येतो. म्हणजे काय आहे, long unwinding मध्ये प्राइस कमी होते, open interest पण कमी होतोय, त्याला म्हणायचं long unwinding. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे काय, तर short buildup. जेव्हा एखाद्या स्टॉकची किंमत खाली जाते आणि त्यासोबतच open interest पण वाढतोय, तेव्हा समजायचं की ट्रेडर्स ऍक्टिव्हली short पोझिशन घेतायत, म्हणजे त्यांना short पोझिशन क्रिएट करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून short build-upचं पिक्चर जे ते आपल्याला तयार होताना दिसतं. तर एक्झाम्पल जर कधी घ्यायचं झालं तर निफ्टी जो आहे तो एकोणीस हजार सहाशे वरून एकोणीस हजार पाचशेला आला, म्हणजे प्राइस जी आहे ती निफ्टीची कमी झाली आणि त्यासोबतच open interest जो आहे तो वाढला. open interest वीस लाख वीस लाख होता तर तो पंचवीस लाख झालाय, म्हणजे open interest वाढलाय, तर निफ्टी जो आहे तो आणखी खाली जाईल अशी ट्रेडर्स जे ते बेट लावतायत, म्हणून हे short build-up समजणं आपल्याला गरजेचं आहे. आता याचा ट्रेडिंगमध्ये काय वापर करू शकतो आपण, तर बिअरिश सेंटिमेंट कन्फर्म करायला आपल्याला short build-up जे आहे ते उपयोगी पडू शकतं. निफ्टीमध्ये मी उदाहरण दिलं, परंतु हेच वेगवेगळ्या एफ एन ओच्या स्टॉक्समध्ये पण आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामध्ये तुम्ही फ्युचर सेल करू शकता, निफ्टीची फ्युचर सेल करू शकता किंवा पुट बाय करू शकता. याच्यामध्ये short build-up एकदम क्लिअर सिग्नल असतो बिअरिश सेंटिमेंटचा.
स्विंग ट्रेडिंगसाठी याचा चांगला वापर करता येऊ शकतो फ्युचरमध्ये short करून. जर अचानक रिव्हर्सल जर कधी आलं तर मग short ट्रेडर जे आहेत ते सुद्धा अडकू शकतात आणि त्यावेळेला येते short covering. आता सगळ्यात इंटरेस्टिंग आणि ट्रेडर्सना सर्वात आवडता जो शब्द आहे तो म्हणजे short covering. आपण याच्यावरचे दोन व्हिडिओ बनवले, तुम्ही ते बघू शकता. जेव्हा स्टॉकची किंमत वाढते पण open interest कमी होतोय तेव्हा short सेलर जे आहेत ते आपले पैसे अडकू नये म्हणून पोझिशन जे ते कट करून टाकतायत, यालाच म्हणतात short covering. त्या पोझिशन जे आहेत ते कव्हर करतायत, म्हणजे त्याच्यामध्ये एकतर प्रॉफिट असेल तर प्रॉफिट बुक करतायत किंवा लॉस झालेला असेल तर लॉस जो आहे तो कमी ठेवण्यासाठी पोझिशन कट करतायत. उदाहरणार्थ एच डी एफ सी बँकेचं जे फ्युचर आहे ते सोळाशे वरून जर कधी सोळाशे चाळीसला गेला इंट्राडे मुवमेंटमध्ये आणि open interest जो आहे तो सुद्धा वीस लाख वरून अठरा लाख झाला, म्हणजे कमी झाला open interest, तर त्या ठिकाणी शॉर्टची पोझिशन करून बसलेले होते तर ते लोक short त्यांचे क्लोज करतायत असा त्याचा अर्थ होतो. याचा इफेक्ट काय होतो तर short कव्हरिंगमुळे प्राइस जी आहे ती अचानक जोरात उसळी घेते, एकदम जोरात मोठमोठ्या कॅन्डल्स ज्या आहेत त्या पॅनिकमध्ये कॅन्डल्स ज्या आहेत त्या आपल्याला तयार होताना दिसतात, मोठमोठ्या स्प्रेड त्या कॅन्डल्समध्ये असतो. मार्केटमध्ये short स्क्वीज येतो आणि इंट्राडे ट्रेडर्सला इथं एक मोठी अपॉर्च्युनिटी मिळते, कारण की तुम्ही या ठिकाणी कॉल बाय करू शकता किंवा इंट्राडेमध्ये फ्युचर सुद्धा बाय करू शकता. पूर्वीचे जे हाय असतात, पूर्वीचे जे रेजिस्टन्स असतात ते रेजिस्टन्स सुद्धा ब्रेक व्हायला लागतात आणि त्या ठिकाणी तुम्ही ब्रेक झाल्यानंतर छोटासा स्टॉप लॉस ठेवून लॉंगची पोझिशन घेऊ शकता इंट्राडेसाठी. तर अशा पद्धतीने short covering रॅली जी ती आपल्याला प्रॉफिट देऊ शकते. short कव्हरिंगमध्ये काय होतं तर प्राइस वाढते परंतु open interest जो आहे तो कमी होतोय, त्याला म्हणतात short covering. चला तर आता पटकन समराईज करूया, परत एकदा बघूयात की long buildup म्हणजे काय, तर प्राइस वाढते आणि open interest पण वाढतोय आणि त्याच्यामध्ये फ्रेश long पोझिशन जे आहेत ते ऍड होत आहेत, म्हणजे हा बुलिश पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कॉल बाय करू शकता, फ्युचर बाय करू शकता, स्विंग ट्रेड करू शकता, डिलिव्हरीमध्ये पोझिशन घेऊ शकता आणि स्विंग ट्रेड करू शकता. long unwinding मध्ये काय होतं तर प्राइस जी आहे ती कमी होते आणि open interest जो आहे तो सुद्धा कमी होतोय. म्हणजे काय होतं की long जे ऑलरेडी buildup होते तर ते एक्झिट होत आहेत, short टर्म त्याच्यामध्ये वीकनेस जो आहे तो स्टॉकमध्ये दिसू शकतो. तुम्ही पुट बाय करू शकता किंवा कॉल सेल वगैरे करू शकता, तुम्ही साईडवेज मार्केट असू शकतं long unwinding च्या वेळेस. short buildup मध्ये काय होतं, प्राइस जी आहे ती सुद्धा खाली येते आणि open interest मात्र वाढतोय. याच्यामध्ये फ्रेश short जे ते ऍड होतात. तुम्ही एखाद्या फ्युचरमध्ये शॉर्टची पोझिशन क्रिएट करू शकता, फ्युचर सेल करू शकता किंवा पुट बाय करू शकता, किंवा तुम्ही ऑप्शन सेलर असाल तर कॉल सुद्धा तुम्ही सेल करू शकता. short कव्हरिंगमध्ये काय होतं तर प्राइस जी ती वाढते, open interest कमी होतोय, short ज्या ऑलरेडी क्रिएट होत्या त्या पॅनिकमध्ये क्लोज होत आहे, सडनली अपवर्ड रॅली जी येते त्याच्यामध्ये तुम्ही फ्युचर जे ते बाय करू शकता, कॉल बाय करू शकता आणि ट्रेडिंग करू शकता. चार्ट अनालिसिस करताना तुम्ही भाव आणि open interest हे दोघं बघितले पाहिजे. जर कधी तुम्ही एफ एन ओ मध्ये जर कधी ट्रेडिंग करताय आणि हे दोन्ही एकत्र बघितले तर तुम्हाला मार्केटचं सायकोलॉजी नीट समजेल. मित्रांनो, ट्रेडिंग म्हणजे फक्त काही कॅन्डलस्टिक बघणं असं नाहीये, तर त्याच्या मागची कॅन्डलस्टिक बनण्यामागची सायकोलॉजीचं सुद्धा गेम आहे ट्रेडिंग म्हणजे. ट्रेडरच्या मनातली भावना, भीती, लोभ, एक्झिट, पॅनिक हे सगळ्या गोष्टी ज्या त्या ओपन open इंटरेस्टचा जो डाटा असतो तो आणि price action मध्ये दिसत असतं. आज तुम्ही चार गोल्डन कीज बघितल्या, long buildup, long unwinding, short buildup आणि short covering. आता माझं थोडंसं असाइनमेंट तुमच्यासाठी आहे. उद्यापासून तुम्ही निफ्टी फिफ्टीचे स्टॉक्स निवडा किंवा एफ एन ओचे स्टॉक निवडा आणि दररोज बघा ते स्टॉक्स. आणि मी तुम्हाला ट्रेंड लाईनच्या वेबसाईटवरचे heatmap दाखवला होता, तो heatmap जो आहे तो सुद्धा तुम्ही दररोज बघा. कोणत्या स्टॉकमध्ये या कंडिशन्स तयार होत आहे, long buildup कुठे होतोय, long unwinding कुठे होते, त्यानुसार प्राइस वाढते का, प्राइस कमी होते का, open interest वाढतोय का, open interest कमी होतोय का, ह्याच्याकडे बारकाईने लक्ष ठेवा. ट्रेडिंग करण्याची घाई करू नका. ही गोष्ट समजली तर तुम्हाला भविष्यकाळासाठी खूप चांगल्या ट्रेडिंगच्या अपॉर्च्युनिटीज मिळतील. उगाचच कोणीतरी टेलिग्रामवर टिप्स देत आहे आणि त्या फॉलो करताय तुम्ही, बाय त्यांनी सांगितलं की तुम्ही बाय करायचं, त्यांनी सेल करायला सांगितलं की तुम्ही सेल करायचं, असं करण्यापेक्षा तुम्ही तुमचा चांगला अभ्यास जो आहे तो डेव्हलप करा. याच्यातून तुम्हाला आणखी वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज मिळू शकतात, तर तुम्ही त्यांचा सुद्धा स्वतः अभ्यास करा, स्वतः तयार करा स्ट्रॅटेजी आणि चांगलं प्रॉफिट कमवा. हा व्हिडिओ जर कधी तुम्हाला कामाचा वाटला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जे आहे ते सुद्धा दाबा आणि तुमच्या जवळच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुमचा ट्रेडिंगचा जर कधी काही ग्रुप असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. कारण लक्षात ठेवा, नॉलेज असेल आणि त्याच्यासोबत डिसिप्लिन असेल तरच प्रॉफिट होतं. ट्रेडिंगमध्ये आपण सगळेजण शिकतोय आणि सतत शिकत राहूनच पुढे जातो आपण. तर मी सुद्धा तुमच्यासोबत या शिकण्याच्या जर्नीमध्ये आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.